श्रोते हो, नमस्कार. आता ऐकूया लेखक एम नदीम यांची मूळ उर्दू कथा आपापला वाटा. या कथेचा मराठी अनुवाद केला आहे मोमीन शैला यांनी. एक होता रामू. तो मजुरी करत असे. त्याचं लहान कुटुंब होतं. त्याच्या कुटुंबात त्याची पत्नी कमला आणि दोन मुलगे होते. मोठा मुलगा हरी सोळा सतरा वर्षांचा होता. तो वडिलांच्या कामात हातभार लावत असे. धाकटा राजू पाच वर्षांचा होता. तो दिवसभर काळूबरोबर खेळत राहायचा. काळू त्यांचा पाळलेला कुत्रा होता. काही दिवसांपूर्वी रामू आपल्या कुटुंबासह गाव सोडून शहरात मजुरी करण्यासाठी आला. एका इमारतीचं बांधकाम चालू होतं. तिथं त्याला काम मिळालं. ठेकेदारानं त्याला तिथं राहण्याची परवानगी दिली होती. त्याचा एक उद्देश होता की तो तेथे बांधकामासाठी पडलेल्या विटा, सिमेंट आणि लोखंडी गजांची देखभाल करील. एक दिवस त्या शहरात काही कारणामुळं संचारबंदी लागू झाली. सर्व कामकाज बंद पडलं. रोजंदारी मजुराने कामावर येणं बंद केलं. एक आठवडा झाला. रामूनं साठवून ठेवलेलं धान्य आता संपत आलं होतं. रामूच्या बायकोनं त्या दिवशी पिठाचा डबा साफसूफ करून होतं ते सारं पीठ गोळा केलं आणि कशाबशा चार लहान लहान भाकऱ्या केल्या. वाळलेल्या दोन चार मिरच्या होत्या. थोडं मीठ टाकून त्यांची तिनं चटणी बनवली. कमलानं सगळ्यांना एक एक भाकरी आणि चटणी दिली. त्यांच्याबरोबर कोपऱ्यात बसलेला काळू कुत्रा आपल्या हिश्श्याची वाट पाहत होता. पण भाकऱ्या फक्त चारच होत्या आणि सगळ्यांना भूक तर चांगली लागली होती. इतक्यात राजू म्हणाला, आई, एका भाकरीत पोट कसं काय भरणार? नाही भरलं तर मी माझी भाकरी देईन आपल्या छोट्या राजूला. आईनं राजूच्या गालावरून प्रेमानं हात फिरवत सांगितलं. संचारबंदी नसती तर मी काहीतरी करून डाळ भाताची सोय केली असती, रामू उसासा सोडत म्हणाला. कोणास ठाऊक ही संचारबंदी केव्हा हटणार ते, कमल नाराजीनं म्हणाली. बापू, ही संचारबंदी म्हणजे काय हो? राजूनं भोळसटपणे विचारलं. आता कसं सांगू तुला, असं समज की माणसांच्या हिंडण्या फिरण्यावर एक प्रकारे बंधन लादलं गेलं आहे. बंधन म्हणजे काय बापू? राजूनं विचारलं. बंधन म्हणजे या काळात कोणालाही बाहेर जाण्या येण्याची परवानगी नसते. पण ही संचारबंदी का लावण्यात येते? राजूनं कुतूहलापोटी विचारलं. राजू, आता तू आधी जेव आणि गुपचूप झोप पाहू. रामूनं त्याच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं टाळलं. ठीक आहे, पण माझा काळू काय खाणार? त्याला खायला भाकरी नाही मिळाली.
राजूच्या बोलण्यावर एक क्षण सगळे गप्प झाले. तू जेवून घे, कुत्र्याचं काय, तो कुठेही जाऊन आपलं पोट भरेल, आई राजूला समजावत म्हणाली. सगळ्यांनी आपापल्या ताटाकडं हात नेला, पण कुत्र्यासमोर खाणं बरं वाटत नव्हतं. कुत्र्यानं त्या सर्वांकडं एका वेगळ्या नजरेनं बघितलं. इतक्यात कसली तरी चाहूल लागली. तसा कुत्रा गुरगुरत बाहेर पडला. बाहेर खूप अंधार होता. दोन चार वेळा भुंकून कुत्रा आत परतला. काही क्षण सर्वांसमोर शेपूट हलवत तो उभा राहिला. नंतर आपल्या नेहमीच्या जागी जाऊन बसला. दिव्याच्या धुसर उजेडात सगळ्यांनी एकमेकांकडे बघितलं, नंतर कुत्र्याकडे बघितलं. तो पोटात डोकं खुपसून झोपण्याचा प्रयत्न करत होता. कोणाचंही मन जेवणाकडे नव्हतं. राजू तसाच ताटावरून उठला. ताटातील आपली भाकरी उचलली, त्याचे चार भाग केले आणि चतकोर भाकरीचा तुकडा कुत्र्याला टाकून म्हणाला, हे घे काळू, तू तरी खा, रिकाम्या पोटी झोपणं बरं नाही. सगळ्यांचे चेहरे खुलले. त्यांनीही आपापल्या ताटातील भाकरीचा चतकोर भाग कुत्र्यासमोर टाकला. सर्वांना बरं वाटलं. आता कोणाच्याही मनावर दडपण नव्हतं.